नमस्कार, मी मयुरी. कशा आहात सर्व? मजेत ना? आज मी बनवणार आहे मोदक बनवणार आहे, तळणीचे मोदक आणि वेगळ्या पद्धतीने सारण बनवणार आहे. सारणामध्ये एक पदार्थ घातल्यामुळे मस्त असं चविष्ट सारण होतं. ते कोणतं ते तुम्ही नक्की पुढे बघा. kothimbir vadi करणार आहे आणि कांदा लसूण विरहित आपले हे थाळी असणार आहे. मेथीची भाजी आणि एकच वाटण करून मेथीच्या भाजीमध्ये आणि पावट्याच्या भाजीमध्ये मी घालणार आहे. आता आपण सुरुवात करूया. kothimbir vadi पण कांदा लसूण म्हणजे आपण ह्याच्यामध्ये लसूण वगैरे घालणार नाही आहे. आता इथे मी पावट्याचे दाणे घेतलेले आहेत, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत 2 अशा मधोमध चिरून आणि एक बटाटा घेतला आहे सालीसकट. आता इथे एक चमचा आपण तेल घालायचे आहे, अर्धी वाटी खोबरं घेतले, 1 इंच अद्रक घेतलेलं आहे आणि यामध्ये कोथिंबीर घालायचे. खोबरं चांगलं परतलं की कोथिंबीर घालायचे आणि हेच वाटण आपल्याला मेथीच्या भाजीमध्ये आणि पावट्याच्या भाजीमध्ये घालायचं आहे. एकच वाटण आपण वापरून दोन्ही भाज्या करणार आहे आणि हे वाटण वाटून घेतले. आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे, जिरं घेतले, 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत ह्यामध्ये आणि हिंग घालायचं आपल्याला. हिंगाची चांगली फोडणी बसली की आपण जे वाटलेलं वाटण होतं ते आपण ह्यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं असं परतून घ्यायचं आहे. आपण भाजलेलंच होतं तेलामध्ये, पण परत एकदा परतून घ्यायचं आहे. मसाला तेलामध्ये परतल्यामुळे आहे ना मस्त अशी तरी येते. आता ह्यामध्ये आपण हळद घालायची पाव चमचा, चवीप्रमाणे मीठ घालायचे यामध्ये, तिखट मसाला घालते 2 चमचा मी यामध्ये आणि हे चांगलं तिखट मसाला, हळद मसाला आपलं हे सर्व परतून घ्यायचे चांगलं तेलामध्ये आणि नंतर मग यामध्ये आपण पावटा, शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा हे घालून आपण ही भाजी परतून घ्यायची आपल्याला. हे ह्यामध्ये वांगं पण घालतात, पण उपास असल्यामुळे वांगं घालायचं नाही, वांगं खात नाहीत बोलतात, म्हणून तर मी वांगं नाही घातलं, नाही तर आमच्या इकडे गावाला अशी भाजी करतात वांगं घालून. आणि यामध्ये अर्धा टोमॅटो आणि 3 कोकम घातलेले आहेत आणि चांगलं परतून घ्यायचे परत एकदा 2 ते 3 मिनटासाठी. आणि परतून झाल्यानंतर आपल्याला आपण ह्यामध्ये गरजेनुसार आपण ह्यामध्ये पाणी घालायचं आहे. मी यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालणार आहे. 2 मिनटं परतून झाल्यानंतर बघू शकताय आता यामध्ये मी पाणी घालते आणि पाणी घातले ना तर बघा बघू शकताय मस्त मसाले सर्व आपण तेलात चांगले परतल्यामुळे मस्त अशी तर्री आलेली आहे वरती, एकदम असे लाल भडक असं मस्त भाजीला कलर आलेला आहे. आता ही आपण भाजी शिजून द्यायची आहे. भाजी एक 10 ते 12 मिनटामध्ये भाजी शिजून होते. हे बघा पावट्याचे दाणे पण शिजलेले आहेत आणि बटाटा पण शिजला आहे. शेवग्याची शेंग शिजायला पण 5 ते 7 मिनटं लागतात. अवघे शेवग्याची शेंग पण शिजलेली आहे. वरून थोडीशी कोथिंबीर घालून ही भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण डाळ भातचा कुकर लावायचा आहे. इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स घेतलेली आहे, गावची डाळ आहे. अर्धा टोमॅटो घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे त्याच्यामध्ये मी पाव चमचा जिरं घेतलेलं आहे आणि चवीप्रमाणे मीठ घातले. मीठ मी डाळ शिजतानाच घालते आणि भातामध्ये आम्ही मीठ घालत नाही, म्हणून तर मी ह्याच्यामध्ये हे केले नाही. आता कुकर लावून घेऊया आपण. भाजी इकडे एकीकडे झाली आहे, आता आपण कुकर लावायचं आहे. हे बघा, डाळ आपली कुकर झालेला आहे, डाळ मस्त शिजलेली आहे आणि मधून मधून जे साली दिसते ते ते तुरीच्या आणि ह्याच्या साली आहेत. आता आपण टोपामध्ये मोहरी घालायचे, तेल घेतले, तेलामध्ये मोहरी, 2 हिरव्या मिरच्या मधोमध चिरून घेतलेत, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि हे घेतलेले आपण हिंग घेतलेलं आहे. चांगलं फोडणी त्याला द्यायची आपण. यामध्ये हळद घालायची थोडीशी, कारण आपण डाळ शिजताना आपण हळद घातलेली आहे म्हणून तर थोडीशी आता घालायची. कोथिंबीर घालायची फोडणीमध्येच, कोथिंबीर फोडणीमध्ये घातली की मस्त असं होतं. आणि 2 चमचे मी ह्यामध्ये ओलं खोबरं घातलेलं आहे, खवलेलं खोबरं मोदकाच्या सारणाला केलेलं त्यातलंच 2 चमचे घेतलं आहे. आणि यामध्ये आता आपण डाळ शिजवलेली आहे ती घालायची आहे. गरजेनुसार आपण यामध्ये पाणी वाढू शकतो. आणि आता हे डाळीला चांगली उकळी आली की आपली डाळ पण तयार झालेली आहे मस्त अशी, बघू शकताय. आता डाळ झाली, आपलं भात झाले, भाजी झाले. आता आपण यामध्ये आहे ना कोथिंबीर वडी करून घेऊया. कोथिंबीर वडी आपण 10 ते 12 मिनिटामध्ये शिजते लगेच. तर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे एका बाउलमध्ये, तिखट मसाला घातलेला आहे. ह्यामध्ये आपण कोणताच मसाला वापरणार नाही आहे, म्हणजे कांदा लसूण वगैरे. हळद घेतलेली आहे चवी आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा, 3 चमचे बेसन, 2 चमचे तांदळाचं पीठ, पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरं आणि पाव चमचा ओवा, पाव चमच्यापेक्षा थोडंसं, आणि अर्धा 2 चमचे तीळ घेतलेले आहेत. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे, चिरून घेतलेली आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं पहिल्यांदा सुकं, नंतर मग गरजेनुसार आपण थोडंसं घट्ट असं बॅटर करायचं आहे. प्लेटला मी तेल लावलेलं आहे आणि आता इथे एका प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि जे आपण कोथिंबीर वडीचं जे केलेलं सारण ते घालायचं, थापून घ्यायचे चांगलं आणि त्याच्यावरून परत सफेद तीळ घालायचे आणि आपण हे चाळणीमध्ये आता शिजून घ्यायचे, म्हणजे चाळणीमध्ये ठेवायचे आणि आपण म्हणजे जसे मोदक वाफवतो तसे वाफवून घ्यायचे ते. मस्त अशी आपले कुकर वगैरे भाजी वगैरे होईपर्यंत वडी आपली शिजते, म्हणजे 10 ते 12 मिनटामध्ये. आणि इथे आता मी मेथीची भाजी घालते. मेथीच्या भाजीसाठी मी मिरची घेतलेली आहे आणि मेथी अशी म्हणजे चिरून नाही घेतलेली आहे, मेथी ह्याच्यामध्येच घेतलेली आहे, म्हणजे असे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत मेथीचे, व्यवस्थित अशी जाड देठ घेतलेली नाही आहेत. आणि अशी परतून घ्यायची आपण मेथी तेलावरती आणि नंतर मग आपण याच्यामध्ये जे खोबऱ्याचं वाटण केलेलं ते घालायचं यामध्ये.
आणि नंतर आपण चवीप्रमाणे मीठ घालायचे. कधी पण पालेभाजी करताना आहे ना मीठ स्टार्टिंगला नाही घालायचं, कारण भाजी आहे ना ती आळते म्हणजे कमी होते, म्हणून तर आपण शिजत आल्यानंतर आपण भाजीला मीठ घालायचं आहे. आता आपली मेथीची भाजी झालेली आहे. आता आपण मोदकासाठी पीठ मळून घेऊया. इथे रवा घेतलेला आहे, चवीप्रमाणे मीठ आणि 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि तूप तापायला ठेवलेलं आहे मी. चांगलं कडकडीत आपण मोहन घालायचं. हे पहिल्यांदा आपण सगळं पीठ एकत्र मिक्स करून घ्यायचे, नंतर तुपाचं मोहन घालायचं आहे. गरम गरम केलेलं आहे तूप ते, आणि हे हलक्या हाताने असं मिक्स करून घ्यायचं आपण. आणि नंतर मग आपण हे पीठ मळून घ्यायचे आणि हे पीठ आहे ना आपल्याला 10 ते 12 मिनटासाठी ठेवून द्यायचे आहे. मग ते पीठ मी बाजूला ठेवले आणि त्याच बाऊलमध्ये मी मीठ घालून परत चपातीचं पीठ मळून घेते त्यामध्ये, कारण चपाती पण करणार आहे आपण, म्हणून ते पीठ मळून घेते आणि त्याच्यावर मोदकाचं पीठ ठेवते. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया. आता मोदकाचं सारण करून घेऊया. पहिल्यांदा ड्रायफ्रूट्स आवडीप्रमाणे आपण ह्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. खसखस घेतलेले 2 चमचे तुपामध्ये, 1 चमचा तुपामध्ये, आणि इथे एक खवलेला नारळ घेतलेला आहे, तो पण 2 मिनटं आपण परतून घ्यायचा आहे तुपामध्ये. आणि नंतर मग आपण ह्यामध्ये 1 वाटी खवलेला नारळ असेल तर त्यासाठी आपल्याला 1 वाटी सम प्रमाणामध्ये मी इथे गूळ घेतलेला आहे आणि चांगलं असं आपण परतून घ्यायचं आहे सारण. बघू शकते कलर मस्त आलेला आहे. ह्यावरती आपण जायफळ आहे ना ती किसून घालायची आहे. जायफळ वेलची पावडर अशी आपण तयार करून ठेवतो ना तशी न करता आपण अशी जर केली ना म्हणजे फ्रेश अशी, तर एकदम सुगंध मस्त येतो. हे आपण भाजलेले ड्रायफ्रूट्स होते, काजू, बदाम, मनुका आणि चारोळी. ह्यामध्ये आपण मोदकाचं सारण एकदम असं मस्त होण्यासाठी यामध्ये मी मिल्क पावडर घातलेली आहे. एकदम भारी मोदकाचं सारण होतं ह्यामुळे. त्यामध्ये तुम्ही दुधाची साय पण घालू शकता, पण दुधाची साय घातली ना तर मग ते सारण लवकर खराब होईल, म्हणून तर मी दुधाची साय नाही घातली. वेलची ठेचून घेतली आहे 3 ते 4 आणि त्या आपण घातलेल्या त्यामध्ये सारणामध्ये. आता हे सारण आपण थंड होऊन देऊया, कारण गरम गरम जर आपण ह्याच्यामध्ये सारण भरलं ना तर मग खराब होईल, म्हणून थोडं थंड होऊन देऊया. तोपर्यंत आपली वडी पण थंड झालेली आहे. वडीचे काप करून घेऊया आपण, वड्या काप करून घ्यायचेत. बघू शकताय मस्त अशी वडी हे झालेली आहे आणि कुठेही चिकटली नाही, काही नाही. वडी बघू शकताय अगदी सहज अशी वडी निघते. आता आपण वडी तळून घेऊया. मोदकाचं सारण थंड होईपर्यंत आणि पीठ मुरेपर्यंत वडी तळून झाली की मग आपण चपात्या करून घ्यायच्यात आणि मग मोदक करून घ्यायचे आहे.
हे बघा, वडी तळून झाली, आता चपाती करून घेते मी. चपातीला तूप लावले.